ताज क्या देखते हो, जन्नत तो ग्वालियर है. हे उद्गार केवळ स्वाभिमानाचे नव्हे, तर मराठा साम्राज्याच्या अफाट सामर्थ्याचे प्रतीक होते. श्रीमंत श्री mahadji shinde सरकार हे दिल्लीचे तारणहार आणि मराठी साम्राज्याचे आधारस्तंभ होते. mahadji shinde, सदाशिवराव भाऊ, निजाम आणि टिपू सुलतान या चार दूरदृष्टी असलेल्या मुत्सद्यांनी भारतीय सैन्यात कवायती फौजांचे महत्त्व ओळखले. याच धोरणांतर्गत 1984 मध्ये फ्रान्स आणि रशियामध्ये काम केलेल्या फ्रेंच सेनापती बोवा दी बॉईन mahadji शिंदेच्या मराठा सैन्यात दाखल झाला. केवळ 5 महिन्यात त्याने 850 सैन्याची दोन पथकं तयार केली. तसेच 1987 सालच्या तुंगाच्या लढाईत राजपूत सैन्याविरुद्ध ऐनवेळी मराठा सैन्याचा असंभाव्य पराभव त्याने विजयात बदलला. नंतर त्याने आणखी 9 तुकड्या तयार केला, ज्यामुळे mahadji शिंदेच्या सैन्याची ताकद प्रचंड वाढली. 1874 मध्ये ताजमहालाच्या पहिल्या फोटोच्या काळात सुमारे 100 वर्षापूर्वी काय घडले होते, हे फार कमी लोकांना माहीत आहे. 1794 मध्ये मिर्झा इस्माईल बेग विरुद्धच्या लढाईदरम्यान mahadji शिंदेच्या सैन्याला घोड्यांसाठी काही सुरक्षित ठिकाण हवी होती आणि ते ठिकाण म्हणजे ताजमहालचा परिसर ठरला. अनेक समकालीन फ्रेंच पत्रामध्ये mahadji शिंदेंनी ताजमहालामध्ये घोडे बांधल्याचा उल्लेख आहे. डिबॉईन हा कलासक्त असल्याने त्याला ही सुंदर वास्तू घोड्यांसाठी वापरण्याची कल्पना आवडली नाही. त्याने ताजमहालाची इमारत सुरक्षित राखली आणि त्यामुळेच पाश्चिमात्य जगात या सुंदर वास्तूचं महत्त्व कळालं. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते mahadji shinde यांच्यापर्यंत या महान नेत्यांना इमारतींवर होणारा प्रचंड खर्च पैशाचा अपव्यय वाटत होता. जनतेचा पैसा लोकांच्या कल्याणासाठी आणि साम्राज्य विकासासाठी खर्च व्हावा, ही त्यांची इच्छा होती. मात्र डिबोईन या फ्रेंच सेनापतीने या इमारतीचे सौंदर्य जगभर पोहोचवले. आज जो ताजमहाल सुरक्षित आहे, त्याचे श्रेय कळत नकळत श्रीमंत mahadji shinde आणि त्यांचे सेनापती डिबॉईन यांच्या ऐतिहासिक निर्णयांना जाते. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.